होय. आणि आता काय दात काय दाखवतो स्वतःचे? बोल ना आता. हा? हा?
असं नाही पाहिजे.
बोल तो.
चाललो आता आम्ही इकडे बघायला.
हा, जोरात बो- आवाज आला पाहिजे.
आवाज येणार.
हा.
बंद कर.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
दिसतंय ना, दिसतंय. इकडे इकडे कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ.
बघ.
हा चल. हा, बोल बोल.
आ, आ.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
अगं बाई, काय हा प्रकार? बोल. ए दे वैभ्या घालतो, वैभ्या घालतो.
नोरा फतेही दाखव.
हल्ल.
परकर वर.
चेन नाही ती एक.
ए लवडा फाटली
ए नाही नाही फाटला नाही का?
नाही काय. ती सर
अरे कर तू कर.
ती सर्बियन होती, ही वेस्ट इंडियन आहे.
रशियन ती होती, रशियन.
टाकला बा.
हा हा.
बॅटऱ्या मार रे त्याच्यावर. नाही हातात, ए हातात मोबाईल दे बॅटऱ्याच्या.
ए वैभ्या, हातात मोबाईल धर पकड.
हा असं.
दोन हातात दोन.
असं असं ठेवा.
असा ठेव.
बॅटऱ्या
असा, असा.
असा कशा?
नको नको नको, मोबाईल नको. तुम्ही सर्वांनी
गाणं लाव लवड्या.
ते लावतो रे, चल रे.
गाणं लाव लवड्या.
गाणं गाणं गाणं.
बोल लावड्या.
थांब थांब
बरोबर आहे,
ए भूल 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 भूल.
बदनाम है.
लाव लावड्या.
पाठवून दिलं मोबाईल. त्या समजलं पाहिजे.
पळू नका. बंद कर, बंद कर, बंद कर.
हा असली होता.
ही असली सर्बियन गर्ल आहे.
हाय गरमीवाला गाणं लावायला पाहिजे.
म्हणू ह्याला का?
आणि भाई आणि सर्वांचा अध्यक्ष
कुर्ल्यांचा अध्यक्ष, kurlya गँगचा मेंबर.
फालतू करायचं नाही.
अग-
आणि बावा
कुर्ली गँग मॅनेजर.
पहिला बाबा दाखव.
चला.
नारळवाला आला, नारळवाला, नारळवाला.
आणि इकडे
हम दो भाई दोनों तबाही, फ्रेंच गुलीगत
दोन तबाही.
गोली करता
झापूक झुपूक.
बाबा सांग.
बाबा दिसला तर येईल. गडबडीत जाशील घालता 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 खाली पर्यात एवढे आपण एकदा पर्यात फिरूया काय वर
डायरेक्ट
काय काय
या पर्यात भेटतील काय?
व्यापार नाही भेटत.
चला, वायब्याचा अड्डा आला. हे डबल लावलंस की वायब्यावरती? चला ए, अरे अरे अरे,
ए ए
अंगात आला का रे?
ए, अंगात आला, अंगात आला, ये.
काय आई बाबा कशी घाल तर काय माहिती.
ए बाजाराला आतनं आतनं.
तिथं जण तीन बाजून आले.
हा पहिला बाजार. ए बॅटरी कोण इकडं? हा दुसरा बाजार.
वर या गणपती kurlya जाते येड सगळं इन बिन घेऊन
ए, रात्रीची इन घेऊन आणि हे बघ.
एवढं सगळं घालं हदलं वा. अजून सत्याहत्तर kurlya पकडायच्या.
शंभर सत्तर मारून टाक.
लवड्या पण ह्याच्यात झाटा
मोजून सत्याहत्तर, एक कमी नाही जास्त नाही.
एवढ्या बारीक सारी सोडू नको.
हे काय वायरी जोडतो की आता?
अनिल
वायरी आता जुगाड गावठी बटन नाही बॅटरी, गावठी जुगाड आहे.
जुगाड झालेला आहे.
जुगाड झालेला आहे.
हे कोया तू माझ्यासोबत चल.
रेड उतारला एक एक पाण्यात.
ए बंटी कुर्ली भेटली.
वाला कोण आहे?
हे kurlya तर बंटी. ए सत्याहत्तर शहात्तर झाल्या.
एक भेटली.
ए तर शहात्तर झाले तर.
एवढी आहे एवढी आहे.
ए पिंटू पिंटू ठीक आहे इधर. मध्ये मध्ये
शहात्तर.
ये लावडे वैभ्या.
ये.
दे दे धरतो, चल जा.
नको धरू नको तू हदलं.
फोकस लाव ना.
बघू.
अरे ब्लॉग मध्ये
हे सगळा काय
येऊन दे येऊन दे. गेल्या वर्षी असतील बघ अजून kurlya.
हम्म ठेवला नाही.
फालतू गाड मारू.
अरे काय घाण तिकडं कसे उचललं?
अबो डोकला
हा बघ डोकला आला,
हे हे अरे गे
आई
डोकला आला.
दोन आलं.
जवळ कुर्ली पण ही बघ.
हे मासा गेला,
ही बघ कुर्ली पण आली. ही लावड्या ही लावड्या गाल्यात आहेत, गाल्यात आहेत हा.
हे मासा गेला तो मोठा वाला
घंटा
घे लावडे घे.
कुठं आहे?
हाय नाही, हाय हाय पिंटू हाय.
पंच्याहत्तर
गेला
नाही हाय लवड्या थांब मी काढ.
गेला
टाक लावड्या. ही बघ यान खाली टाकला ना.
पापसाची
बापसाकडे बघतस खय हिजड्या.
हे कुठं?
ऐ जवळ आहे बंटी किती आहे.
कोण झाला काय ऐकशी काय
अरे बापसाकडे बघतस खय नाही टाकतस खय तू.
हे बघ
ती बघ ती बघ पकडलं लावड्या बघत काय गांड तुझी.
बॅटरी दाखवली म्हणून.
मासा इथून पण इथून गेला मग इथून
लवड्या बोलतो मासा गेल नाही हाय.
काय
इथून गेला इथून हे बघ इथून गेला
गेला मेल्या मासा.
एवढ्या मी बघितलं पण ती बॅटरी दाखवली
लवड्या मोठा होता लवड्या शेंगाली.
त्याचा छोटा तरी आहे काय मग?
ह्याच्यात दाखवा आई जवळ नू.
गेला इन फाटलेले, इन फाटलेले, इन फाटलेले. एवढ्या बिग बॉस मध्ये देतच शिव्या
हम्म.
लवड्या पिंटू खाली पकड गांड ही बघ
इंग्लिश मध्ये पकडलं. अरे मराठी नको
हा या टाकतो
इथं हे कर उचल
देव.
मग बिग बॉक्स वर.
इथे पिंटू हे
इथं कुर्ली आहे.
गाण घे.
हो मासा घे घे घे
हा, मासा आला, मासा आला.
शेंगाली
थांब ना रेड्या.
मासा घे तू.
हा बस हे घे.
हा बस.
एक मछली पाणी में गई.
एक मछली पाणी में गिरी, पाणी में गिरी, छपा.
एकटा काय जी मशीद केल्या काय एवढ्या?
हजार किलो
मी एकटा नको नको, एक कोण नको, थांब, कोण नको, कोण नको, एकटा एकटा.
इकडत लाव इकडत लाव इकडत लाव इकडत लाव.
एकटा वन मॅन आर्मी.
हॅलो खडलो
आठ
उचल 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 उचल.
आला आला खापर आला, खापर आला,
अरे उचल बंटी तिकडनं.
मागे गेला कापार
लवड्या मधी
चल तिकडनं.
कापार मागे
आला खापर.
अबो आईची गाड.
थांब थांब ना, थांब थांब ना.
थांब थांब हे थांब.
लवड्या मधी पाय कोण ठेवल पिंटू लवड्या.
एवढं तिकडनं ना एकटाच कसा
अरे
मी लावला होता
ठेवू?
यार जवळ बापसाची गाण इथं कसं बाप पाय ठेवल.
पाय, मी ठेवला होता.
माझं तुम्ही आता व्हिडिओ कट, मी अशीच टाकणार व्हिडिओ.
शिव्या शिव्या
मला काय फोन करा.
हे डेंगल मुडते
अरे
ए आई जवाड्या.
अरे यार
टाक तसं टाक.
पहिला कुर्ली डेंगल
नाही मार मार
लावण्याच्या
नाही लावड्या.
जोश जोश में होश खो बैठा है.
येडा आहे रे या.
मगाशी कुर्ली बाहेर टाकला.
एवढ्या बोलत्या म्हणून झालंच बघा.
ही बघ ही बघ ही घे.
आई
हे नको इथंच घे. आई जवळ एकटा नाही परतणार बेंचवर.
का बघू एकटा काय तर मारू दे पुढं.
ही बारकीशी आहे, मोठी एवढी पकडली.
कुर्ली चालताय इकडे, कुर्ली चालताय.
कुठं?
त्याची कुर्ली झोपली बघ.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर
थांब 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 थांब
चौऱ्याहत्तर.
अजून चौऱ्याहत्तर वैभ्या.
इकडेच घे इकडेच.
बाबा बघ काय करताय तिकडे एकटा.
थांब थांब. दगडावर ठेवलंय की?
बाबा हे बाबा भेटला वाटतं तिकडे.
नाही पाठी आहे बरोबर आहे.
हा चाललाय बेटा तिकडे.
आम्हाला पक्क्या बाबा भेटला होता, एक कुर्ली देणार. आता म्हणतो जावं घरी जावं म्हणतो.
छोटी होईल.
अजून चौऱ्याहत्तर. नाही काय नाही.
काय नाही, चला.
इकडे पाणी मोठा आहे इकडे.
तिकडे पाणी जरा उंच आहे.
पाणी इकडे इकडे येवा.
लवड्या सरस्वती बुजवायच्या आहे बुडवायच्या आहे.
इथे कुठं मोठ्या बोलला ही परत काय?
विसर्जन आज नाही आहे.
ह्या ह्या ह्या
ए आगे आगे.
ह्या बघ, हा वैता का चढणी ही बघ, ही पण आहे इथं.
हा ती काढूया आधी, ह्या काचावर करवायचा.
हे सुक्यावर आहे.
तर ह्याच्यात असेल वैभ्या, बारकी तरी असेल.
थांब थांब. हे इथं लाव पया तिकडनं पया तिकडनं धर.
बाई थांब भावाड्या.
हे इथं कुर्ली सुक्यावर आहे.
सुक्याच कुर्ली आहे.
अनिल काहीतरी बोल.
हा हे बाई घे.
वैभ्या लवड्या सायंटिस्ट kurlya स्कॅन करायचा काहीतरी बनव आता.
चष्मा बनव एक.
हा
हा
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
कुर्ले असलेले तेवढाच दिसला पाहिजे.
व त्याच बिलात हात घालायचा.
हा हा बघ,
इकडनं गेली कुर्ली, आली सुक्या.
कुर्ली इकडनं गेली.
घे घे.
मस्त झाड
काय जावड पाय हातला
लवड्या नीट उचल.
हो मासा घे त्या
मासा आला.
मासा आलं, मासा.
कलवाडा कलवाडा
मासा घे मासा घे.
दाखव दाखव मासा दाखव.
दाखव दाखव इकडे.
साडे त्र्याहत्तर
सगळा कसा कचरा दिसताय.
टाक.
अजून हाय काय बघ लावड्या कुठेतरी कुर्ली असेल.
हा
हे ही सुक्याची एक लगेच परत ना ते टाक याच्यात.
थांब.
एवढं मासं पण ह्याच्यात टाकतं म्हणून सांगतो जरा हे डेंगी काढूया.
हे ही सुक्याची ही वैभ्या नको
खाऊ दे.
मला लवडे इथे जाऊ तुम्ही पुढं.
आले.
त्याच्याच हातात दे नाही तो.
मगाशी मोठा मासा गेला ते बारका राहणार आहेत.
ए, जावा तुम्ही पुढे मासा जातील आई थोबाड्या.
ए आलं kurlya पकडा आणि पकडतात मास इथं इन लावून.
मासा आला की वर करी.
हा पिंटू रात्रीचा मासे पकडतो इन इन.
दाखव लावड्या. कापसाकडे आई कुठं आहे मला नाच दिसतच नाही.
बाबा बाबा आला आला. घे तू ना दिसला फिरव इन इकडे तिकडे.
नाही सवाडा रे दिसून डोलच भावलं तू काय येईल काय येईल.
येईल तर येईल काय ता. सकाळपर्यंत पकडून राहा असा.
आई सवाड बघत नाही हं? हे अड सवय आहेत वरचे. हे बॅटरी दिसत नाही. कॅमेरा बॅटरी पिंटू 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 पिंटू.
लागला बॅटरी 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 आरामात आरामात घे.
वडू काय मी दोन साईड ना
नाही नाही नाही
थोडं कमी पाण्यात सोडून दे. इथे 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 सोड.
आला
हा इथे सोड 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 पूर्ण सोड, तू पूर्णीच सोड. हा
शिंगा
नाही नाही फाडला नाही फाडला नाही लावड्या.
ये मला बघतेत काय.
ते आई झवाड असंच जातात वरनं वरनं.
चार चार बॅटरी घेऊन चालले त्यांनी.
लवड्या बघू परत धरल. हम्म.
पिशव्याला वरती आहे.
तिकडनं बघ हा बघ इकडनं चांगलं दाखवू बॅटरी.
हे परत आधी
त्या बघ एवढा खापारा.
बाबा सोड, तू पकडतो.
अगं
दाखव. ए पळ घे.
एवढं मला आज बोलती देत होती.
आई झवाड्या घे.
तू सुती आहे
ए भोसड्या आता जाणार
आता एकत्र बाकी राहिले.
लावड्या.
साखरेचे आणू नको, थोडे मोठे आण.
घे घे तू
होय ती पम्या ती पिशवी बघ असली आहे त्या दगडात अडकलेली.
घे लावड्या.
नाही
मध्ये ह्या होता
बघ, बघ, बघ,
ही बा आले, ही बा आले.
ते आईची गाण तुझ्या.
पकड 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 ते. सत्तर सत्तर सत्तर.
एक सगळा उपसा.
सत्तर
पकड.
हा माई झवाडा गेला ना.
ए पाम्या ही बॅटरी धर.
ए लवड्या तिकडनं येईल पकड राम्या.
तसंच टाकणार आहे, काय पण करा.
ही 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 घेतली का? ही घेतली का kurlya?
सत्तर सत्तर.
इजे इजे इजे
पुढं
इथे पकडले.
किती घेतलं पकडली ती?
घेतले
झवली फासा बघ भेटत.
सांग मला, सांग, मी थांबवीन असं दाखवीन.
घेतले घेतले.
पण ती बॅटरी धर.
बॅटरी कसल्या दे लावडे.
हा
बॅटरी झाली पातीत.
वैभ्या या
एवढं होती
होती ना
दाखव दाखव दाखव, आई झवाडा बॅटरी दाखव.
तुमच्या आवाजाने गेली.
थांब आलो, थांब आलो बाई, थांब थांब थांब.
पिंटू पाय उभा लाव, उजवा
बिल्डर बिल्डर
मागच्या दगड काढ, दगड काढ आधी मागच्या.
उजवा पाय उभा लाव, पाणी जाय देऊ नको तिकडनं.
काय जेवली काय चावता इथं?
दगड आले.
केवढी आहे बघू.
थांब थांब, आणखी एक आहे.
हाय साधारण आहे.
परत
दाखवा पूर्ण बेंच.
हँडल घाला.
तुझं इब हे बघ लावड्या इब आली.
गेले ना, आली ना, पक्का ना?
आत आले की बाहेर गेली.
हा
हा उचल नाही जाऊन उचल उचल मग आली तर उचल.
तर
उचलो.
उचल.
हम्म मोठी आहे हे बघ.
शाबास.
आली आली.
थांब थांब थांब, रोहित अशी घे, अशी घे, अशी घे, अशी घे बघ.
अशी भेटली ना अशी सांगू नाही बोलायच्या खाली बघ.
ह्या काढू.
हम्म लागाव.
चल चल चल.
ही नको, त्या त्या घे, या एवढ्या एवढ्या.
ए पाम्या पिशवी बघ ना चांगली.
ह्याच्या खाली पण असेल आई जवळ बारकी
ती बॅग घे.
पिशवी बघ ना. हा ही पण उचल.
अरे साला मी दोन्ही आणायला पाहिजे होत्या.
लाव ह्याचा लाव. एक पण नाही सोडायची दगड, एक पण नाही सोडायची.
एक भेटले ती बघ आधी.
आई झवली तर दगड खय परत लावला नाही.
<laughs>
हा इथं
बॅग बॅग
मासा मासा आहे, घे घे.
एवढ्या काहीतरी आलाय ना.
चांगली रे
दाखव.
एवढ्या जाणून बुजून लावतो तिथं नाही आहे.
अरे तिथंच टाक धावड्या.
या मला वायब्याच्या एका घासाचा.
हा लवडा तू शिवत आहे.
तिथं अबो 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 तेवढा आहे बघ.
बघ केवढा आहे तो. ए हो लवडे इथे इथे लाव, इथे लाव, इथे लाव.
अबो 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 अबो. हे गेला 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 गेला.
इकडच्या साईडनं उभा
इकडनं गेला तर
चला चला. ह्या बघ गेला इकडनं आई जावाडा मासा.
नाही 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 लावड्या.
नाही लावडे अबो अबो व्हायचा दिसताय अबो हा वैता लावड्या दिसताय.
या कोयात का कुठं आहे? मग हाता हातान पकडू. आणि केवढा आहे बघ पिंटू.
ए थांब
थांब.
इकडनं पाय लाव, इकडनं पाय लाव, इकडनं पाय लाव,
अरे माता पुढं लाव बापसाची गांड पाठी लावते एवढ्या लवड्या.
इथं हात लाव, इथं हात लाव.
हे थांब आई वाड्या.
पाय लाव लावड्या.
तिकडनं पाय लावून ठेवा तिकडनं.
अरे पायावर दगड टाकशील.
पुढं लाव, पुढं लाव.
अरे
येऊ
अरे पण लवड्या ही ही दगडी काढ ना आधी, ह्या दगडी काढ
लवडे नु
हा काढ काढ.
सर्व.
थांब, मी मी तर हातान पण पकडू शकतो.
हे तिथं थांब दगडी तिथंच लावून ठेव.
गांड तुझ्या हातान लावड्या.
लवडा हातात पकडीन पिंटू.
हा बाय हा
ए व्हायता उभा मी.
अरे बापसाची गांड हाताला उड्या.
अरे लवड्या सवाळ.
ह्या दगडी खाली आहे.
ह्या दगडी खाली, ह्या दगडी खाली. हे बहीण तू इकडे घे, पिंड
थांब तू
नको नको.
इकडे घे.
हे लवडे गत रे.
ह्या दगडी खाली आहे.
अरे ह्या दगडी
तिकडनं दगडी
ही दगड उचल राम्या.
हालताय काय हालताय काय?
ए बॅटरी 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 बघ, बॅटरी.
आई सावाड्या ती दगड एका हातान तुला उचलू भेड्या.
आणि तिकडनं ती व्हायती कशा काढतेस आईची गांड
ही ही दगड आहे
ही पकड, ही काढ.
तुझ्या.
काय या
बापसाची गांड काटायला लागते. युसल दगड लावड्या.
उचल उचल.
तिथं हात ठेव पम्या.
अरे आई जवळ पाय तरी
लवड्या उचल म्हणता. अरे लवड्या
अरे बाप
आडवा लाव तुझ्या आईची गांड.
उचल.
हा आईची गांड तुमच्या आई.
कुठं आहे? थांब मिठू मिठू इथं दगड करतो.
गेला.
लढ रे
पम्या
रे
थांब
चुकी आहे.
काय
थांब इकडे गेला.
बाईने बाईने
लवड्या गांड.
हा घे करतो.
हे इकडे आला, इकडे आलाय.
अरे लवडा आता गांड पकड.
गा बापसा आता भेटल
आता
मोठा होता.
हे दाखवायचं आईची गांड तुमच्या.
मासा या मासा.
ही लवड्या
आबो, आबो.
गेला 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 पिंटू गेला.
ए घे उचल उचल.
आला आले दोन
दोन आले, तीन आले, चार आले. आई जवळ कसं पकडू, कसं पकडू?
पकड पकड आई जवळ पकड.
हे घे,
ए घे घे
हे आणखी लावड्या वर नको करू.
होलत नाही, होलत जातात, हे होलत नाही जाते. हे घे घे, असंच घे.
ए बंटी एवढे घे.
थांब उडी मारेल.
काय घे पक अरे असा कोया नको.
थांबता आता. अरे बा- तुझ्या बापसान पकडला नस.
पोया लवडे टाक टाक लवडे
हॅलो, मी याला ओरडतो कशा जोरात.
हे त्या शिव्याच्या इथे ना फक्त असा म्यूट करून टाकायचं.
मी काय अशीच टाकणार आहे, मी अशीच टाकणार आहे.
नाही नाही टाक दे लवडे तिथे नंतर बघ. अरे वैभ्या गाड करतेस.
हे वय अबो जाईल.
मला एवढं मग सगळी एवढी तशी
वड आई
अरे लवड्या वर
सगळी तशी तो सगळी टू मध्येच व्हिडिओ येईल.
फाटत लावडं
कशी इथं मार.
हगला
ते नाही.
ए पिंटू पकड, मोठ मार.
गाड मार.
मोठी मार.
इथं. अरे थांब लावड्या.
या इकडे मुख.
अरे अरे मेला उसको.
आपण लवड्या अरे
अरे अरे
आई जवळ मला सांगतो.
लवड्या वैभ्या
बघू चार मासे एकदा घुसले.
बाप, हे घे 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 घे.
हा टाक.
लव- थांब दे दे. लवडा काटा लागला ना मरशी घरी जाय बरं. ये वय. असं
पाण्यात सोड, पाण्यात घे.
आणि सुद्धा
लावड्यात तुम्ही मारणार लावड्या.
आई जाऊ.
आई झवाने हलवतो कशा?
थांब मी काढतो. येड जाऊ ये बोक्सू.
हा भोकर.
बोकस बोकस पण फोडू नको त्या लावडं, नख नको घुसवू त्याच्या.
लवड्या भोगसो तुझा.
थांब, असा धर आणि असा वड जोरात. हा आता घे वरनं डोका जर नाही माहिती वड ना आता.
आला आला आला.
वड एकदा आता.
लवड्या त्या बलबली तुला गांड माहिती. अरे वड गांड.
मुशी आहे ती.
तू काय करतो आता?
हा आता घे घे
आला आला.
आला आला आला.
घे उडी मारून जाय.
लवडा गेला ना, हा गेला ना वैभ्या, मग तू घरी जा.
मग मी याला वायब्या अर्धा जीव.
आई अजून दुसरी पण घे, ही पण दगड घे, ही पण घे.
अरे लवडे इकडे घे.
हिला एवढं
हा, काडवी मारताय.
हे बघ.
मारलं. कुठे गेली? उचल देस,
आई झावाडे जिवंत आहे असं.
मार अजून.
ठीक आहे.
आली काडवी, बंटीन काडवी पकडला ना रात्रीची. दाखव.
जिवंत आहे मेल्या चावून दे.
लवडा पम्या.
आमचे अध्यक्ष अध्यक्ष
लावड्या तिकडे पाणी बघ एवढा आहे.
अध्यक्ष
kurlya गँगचे अध्यक्ष, हे सेक्रेटरी,
हे बघ सेक्रेटरी सेक्रेटरी.
हा, दोन दगडी.
हे खजिनदार.
मी खजिनदार नेला याबो सगळा सातारा.
पिंटू मोबाईल दे राहतात.
नाही मोबाईल नको.
मोबाईलच दे.
तुम्ही लावड्याने मोबाईल
अरे ह्या धर मोबाईल. अरे दोन हातात मोबाईल धरून असा हलत
हा धाव धाव, ए धाव, असा धाव. ए सर्बियन गर्ल, सर्बियन गर्ल आणि पाठी येऊन धावत ये डायरेक्ट.
असं नाही, असं नाही, असं नाही, असं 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 कर, असं असं नाही, पूर्ण वर पूर्ण पी.
आणि पाठी फिरणी धावत ये.
पिटलं वेसनी.
हा.
ती गाय पाय दुखते एवढ्या. जिम्मेदार आमची तुमच्या सोबत गेला होता म्हणे.
ओ ये
चप्पल काढून चाल,
दिसताय दिसताय.
चप्पल काढून चाल.
अरे थोडक्यासाठी जाता का या?
नजर बघ लागू ना, आपण धावत गेली असती गावात.
पाय काढ पाय काढ लावड्या.
अरे कोणाचा पोरगा आहे तो? पक्क्या
वैभ्या हाता दिसलीच नसती.
पक्या पण इथेच पकडायचा जास्त kurlya.
दोन हातात पकड, दोन हाताने पकड पकड.
वैभ्या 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 पकड.
कुठली
बघा लवड्या सुटली नाही.
मेलं मग दोघं पण.
चावदे आई सवाड्या.
मग तू घरी जा.
ती पण आता पलतच होती.
होय हो दिसली तुला पलता पलता शांतपणे दिसलीस ती काय?
दाखव दाखव.
अरे हिकडे त्या खालच्या वर आल्या.
हे डब्यात जात होती. अरे टाक, अरे लवड्या सुटली.
अरे रांडेचा टाकणार कुर्ली मागच्या बेंड सगळं.
मेला असतो.
व्हिडिओ.
असली माल.
म्हणून आमचा आवाज बंद करा.
हे ही पकड पिशवी, ही पकड.
हे पिंटू पिंटू ह्या कोकडा का नाही?
टाक टाक.